आज आपण मैदा किंवा साखर न वापरता एकदम हेल्दी असा plum cake बनवणार आहोत. तर पॅनमध्ये मी अर्धा कप पाणी उकळवत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 0.75 कप किसलेला गूळ घातलेला आहे. एकदम हेल्दी असा हा plum cake तयार होणार आहे. क्रिसमस अगदी जवळ आलेला आहे आणि क्रिसमस स्पेशल अशी ही रेसिपी आहे. क्रिसमस म्हटला की plum cake ही रेसिपी आलीच आली. तर एकदम असा हेल्दी असा आपण आज हा cake बनवणार आहोत. तर गूळ पूर्णपणे वितळून झालेला आहे आणि याच्यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. त्याच्यामध्ये काजूगर आहे, बदाम आहेत, किशमिश काळे आणि पिवळे असे दोन्ही किशमिश आहेत, मगजच्या बिया आहेत आणि पांढरे तीळ आहेत. तर यांची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. तर याच्यामध्ये टुटी फ्रुटी असतात रंगीत, त्या पण तुम्ही इथं वापरू शकता. मला त्या मिळाल्या नाहीत त्यामुळे मी इथं त्या वापरल्या नाहीत. तर ह्याच्यामध्ये गुळाच्या पाकामध्ये आपल्याला हे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ते घालायचे आहेत आणि याच्यामध्ये थोड्या वेळासाठी ते सोक करून घ्यायचे आहेत. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे कारण आपलं गूळ पूर्ण वितळलेलं आहे, ड्रायफ्रूट्स पण घालून झालेले आहे आणि आता हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. हे पूर्ण थंड करून झाल्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा कप हा ऑरेंज ज्यूस घातलेला आहे, म्हणजे 2 संत्र्यांचा ज्यूस मी घरामध्ये तयार केला आणि तो इथं वापरलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी विकत जो मिळतो तो ऑरेंज ज्यूस तुम्ही इथं वापरू शकता, पण हे पूर्ण गार केल्यानंतरच याच्यामध्ये ऑरेंज ज्यूस आहे तो वापरायचा आहे, गरम असताना नाही. तर आता हे ऑरेंज ज्यूस घातल्यानंतर मी हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हे बाजूला ठेवलेलं आहे. आता पुढची कृती बघूया. तर इथं मी अर्धा कप दही घेतलेला आहे. हे बघा, अर्धा कप दही घेतलेला आहे. मस्त असा आपला हा एकदम हेल्दी आणि मस्त भारी असा cake तयार होणार आहे. आणि याच्यामध्ये मी 1/4 कप तेल घातलेलं आहे. कारण दही आणि तेल आता आपण मस्त असं मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, दही आणि तेल छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. मुलांसाठी खास करून तुम्ही हा cake करू शकता, खूप पौष्टिक असा हा cake आहे. तर मगाचं जे ड्रायफ्रूट्स, गुळाचं पाणी याचं मिश्रण आहे ते आता मी याच्यामध्ये ओतलेलं आहे. हे बघा, बऱ्याच प्रमाणात त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स असतात, त्याच्यामुळे हा cake खूप पौष्टिक असा होतो. तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. रंगीत टुटी फ्रुटी वापरला तर अजून हा कलरफुल मस्त दिसतो. आणि याच्यामध्ये मी हे 20 रुपयाचं मिल्क पावडरचं पूर्ण पॅकेट याच्यामध्ये वापरलेलं आहे. हे बघा, मिल्क पावडर ऑप्शनल आहे पण वापरले तर टेस्ट खूप छान येते. तर इथं पूर्ण 20 रुपयाचं मिल्क पावडरचं पॅकेट मी इथं वापरलेलं आहे. आणि आता हे छान अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. हे मस्त असं एकदम मिक्स करून घ्यायचं. हे बघा, छान अगदी हे एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला.
नाताळ म्हटला की cake हा आलाच, घरोघरी cake बनवला जातो. तर प्लम cake ची ॲक्च्युली वेगळी रेसिपी आहे. तर इथं मी आता हे मिक्स करून झाल्यानंतर 1 कप गव्हाचं पीठ घातलेलं आहे. आपला हेल्दी cake आहे हा, त्यामुळे इथं मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. आणि नंतर मग हे थोडंसं दाटसर वाटलं मिश्रण, म्हणून याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मी हे थोडं मिश्रण सेल करून घेतलेलं आहे. अर्धा कप मी इथं पाणी घेतलेलं आहे. तर हे थोडं थोडं घालून हे थोडंसं सेलसर असं मी हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. बघा, इतपत सेलसर आपल्याला बॅटर पाहिजे परफेक्ट. तर अर्धा कप पाणी घेतलेलं, त्याच्यापैकी अर्धा म्हणजे फक्त मी पाव कपच इथं पाणी एक्स्ट्राचं वापरलेलं आहे. आता काही ड्रायफ्रूट्स आहेत ते मी घेतलेले आहे. त्याच्यामध्ये काजूगर, बदाम आहेत. तर काजूगराचे मी 2 तुकडे केले, बदामाचे 2 तुकडे केले, किशमिश घेतलेत आणि याच्यावर थोडंसं मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि हे व्यवस्थित त्यांना लावून घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तर सजावटीसाठी आपण हे ड्रायफ्रूट्स वापरणार आहोत, तर त्याला असं वरतून पीठ लावून घेतलं तर ते जेव्हा आपण cake मध्ये घालतो तेव्हा ते खाली बसत नाही. cake जेव्हा फुलतो तेव्हा ते बरोबर वरती राहतात, खाली बसत नाहीत. तर हे बघा, आता ह्या बॅटरमध्ये मी थोडासा हा व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे, म्हणजे जवळजवळ पाव चमचा मी याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे. मस्त चव येते. बेकिंग पावडर आहे तर ती आता इथं मी वापरणार आहे. हे मेन इन्ग्रेडियंट आहेत ह्या cake चे. तर 1 चमचा मी म्हणजे 1 चमचा इथं बेकिंग पावडर वापरलेली आहे, म्हणजे 1 टीस्पून. आणि नंतर मग याच्यामध्ये मी पाव टीस्पूनपेक्षाही थोडासा कमी हा खाण्याचा सोडा वापरलेला आहे. हे बघा, पूर्ण पाव टीस्पून मी वापरलेला नाही आहे, त्याच्यात थोडासा म्हणजे पाव टीस्पून एवढा मी इथं खाण्याचा सोडा वापरलेला आहे. आणि आता हे सगळे जे आहे जिन्नस ते या बॅटरमध्ये व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित छान अगदी इथं फेटून घ्यायचं आहे आणि क्लॉकवाईजच घ्यायचं आहे, एका डिरेक्शनने घ्यायचं आहे. हे बघा, आणि मस्त अगदी हे फेटून घ्यायचं आहे. याच्यामुळे आपला cake आहे तो खूप छान अगदी फुलतो. तर मस्त अगदी हे मिश्रणमध्ये तयार झालेलं आहे, cake चं मस्त अगदी फेटून झालेलं आहे. तिथं मी एक टीन घेतलेला आहे, त्याला ऑइलने मी ग्रीस करून त्याच्यामध्ये थोडंसं मी गव्हाचं पीठ लावून हा पूर्णपणे असा व्यवस्थित ग्रीस करून घेतलेला आहे. याच्यामुळे काय होईल की डिमोल्ड आपला cake एकदम इझिली होईल. ते सगळं जे बॅटर आहे तर ते मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर तुम्हाला असं ग्रीस करायचं नसेल तर तुम्ही याच्यामध्ये बटर पेपर पण सेट करू शकता. याला टॅप करून घेतलेलं आहे आणि मगाशी जे ड्रायफ्रूट आहे ते सर्व वरती लावून घेतलेले आहेत. सजावटीसाठी ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं वापरू शकता. मी किसमिस, काजूगर, बदाम, मगजच्या बिया आणि तीळ इथं वापरलेले आहेत. यांची क्वांटिटी पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. तर सगळी सजावटीचे काजूगर सगळे जे ड्रायफ्रूट्स आहेत तर ते मी वरती लावून घेतलेले आहेत. थोडेसे तीळ पण घातलेले आहेत. हे बघा, आणि आता आपण याला बेक करून घेणार आहोत. तर बेक करण्यासाठी जी कढई आहे, कढई किंवा तुम्ही ज्या भांड्यामध्ये बेक करणार ते पहिलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अशी एक जाळी ठेवायची आहे, त्याच्यामध्ये हे भांडं ठेवून आपल्याला पहिलं एका मिनटासाठी गॅसची फ्लेम ही फुल ठेवायची आहे आणि नंतर मग 40 मिनटासाठी हा बेक करून घ्यायचा आहे. तर cake पूर्ण मी बेक करून घेतलेला आहे, हे बघा. नंतरची जी 40 मिनटं आहे ती स्लो गॅस फ्लेमवर आपल्याला हा बेक करून घ्यायचा आहे. तर मस्त असा हा आपला इथं plum cake तयार झालेला आहे. मी तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते. तर मस्त अशी Christmas special recipe आहे, तर नक्की ट्राय करून बघा. मस्त छान एकदम पौष्टिक आहे, एकदम हेल्दी असा हा plum cake आहे. तर या क्रिसमसला ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एकदम हेल्दी असा हा cake आहे, रेसिपी एकदम सोपी पण आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि मेरी क्रिसमस.